आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पूर्णा तलाठी संघटनेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली आहे. सात ऑक्टोबर रोजी पूर्णा तलाठी संघटनेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीची निवड जिल्हा प्रतिनिधी श्री चिकटे यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. पूर्णा तलाठी संघटनेच्या अध्यक्षपदी के पी शिंदे, तसेच सचिवपदी कल्याण घोंगडे, उपाध्यक्षपदी राजश्री देसाई मॅडम, कार्याध्यक्षपदी नागेश गोरे, संघटकपदी बालाजी लटपटे, महिला प्रतिनिधी सुनीता चेटले व मेहराज पठाण, कोषाध्यक्षपदी अंकुश राठोड, सल्लागारपदी सुदाम खुने यांची पूर्णा तलाठी संघटनेच्या वतीने नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून या सर्वांना पुष्पगुच्छ व हार घालून त्यांचा सत्कार करून पुढील वाटचाली शुभेच्छाही देण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रामुख्याने उपस्थित मंडलाधिकारी खुने, अधिकारी बालाजी लटपटे, तलाठी एस टी राठोड, सिद्धोधन खिल्लारे, तलाठी भराड साहेब, तलाठी चांदवाडे, सिंगावाड, गणेश गोरे, भाऊसाहेब चालक, राजश्री देसाई, सुनीता जेटले, अंकुश राठोड, लक्ष्मण शिरसाट, फैजल पठाण, सचिन मारडे, अजय कटके, सुनीता ताकतोडेसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवप्रसाद देवणे यांनी केले, तर आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आभार गणेश मोरे यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS निर्भीड विपक्ष वृत्तवाहिनीवर.